मग कमंडलू तेज ती विश्वजनीचे पयोधर कुमार आणि इभवक्र ज्यातील अमृत प्रासुनिया. आता आपल्या हृदयाची शोभा म्हणजे माईच्या सुद्धा ते सुद्धा सांगायला सुरुवात केली. प्रळय चपळा गाळोनी समग्र रंगाविले वाटे देवीचे अंबर. प्रळय चपळा म्हणजे आकाशात वीज चमकणारी, प्रळयाच्या काळची आताची तेवढी पडणार ते इजत तेज काढून त्या रूपात वसलंय की काय. मुक्ता लग कंचुकी प्रभाकर, मुक्त लावली चोळी हो, कंचुकी म्हणजे चोळी इतकी शोभा. बाहू भूषणे झळकटी, बाहू म्हणजे दंडाला चोळी चमकू लागली. इंद्रनीला वर्णी लीला वेशधारिणी भक्तानुग्रह करणे प्रलय रूपिणी आदिमाता. अशी प्रलयाची माय आदिमाता. आदी पुरुषाची ज्ञान कळा, आपली नाही, आदी पुरुषाची ज्ञान कळा घडी मोळी ब्रह्मांड माळा. एका क्षणात घडामोड करणारी आदी माया शक्ती या ब्रह्मांडाची माय तवाच तयार करायची. काम संपलं की टोपलं घालून उघडं झाकून ठेवून आपल्या कपाटात कुलूप लावायची, ही माया आदी माया शक्ती. जास्व निळा धनी न पुरे. हा विश्वनाथाला सुद्धा वेळ लागली होती, येड. हा बिलीन झाली, देव गेला होता पार्वती म्हणून लग्न की नाही बिलीन सोबत. हा हा तेव्हा तिनंच केलं होतं दिसत. कृतिका पुंज झळके गगने तैसे जल घोष डोलती करणे.